वसई विरार महापालिकेची ठप्प झालेली परिवहन सेवा काही तासातच पूर्ववत सुरू. वसई विरार परिसरातील महापालिका परिवहन सेवा आज सकाळपासून पूर्णपणे ठप्प झाली होती. परिवहन कर्मचाऱ्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता संपावर जाण्याचा निर्णय घेतल्याने महापालिकेची एकही बस रस्त्यावर धावताना दिसली नाही. वेतनवाढीचा निर्णय लांबणीवर पडणे आणि सध्याचे चालू वेतन वेळेवर न मिळणे या कारणांवरून कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारला होता. या संपाबाबत महापालिकेला काहीही कळवले गेले नसल्याने प्रशासन अचंबित राहिले. या संपासंदर्भात कर्मचाऱ्यांची वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर, उपायुक्त प्रशांत जाधव, परिवहनचे व्यवस्थापक रविकिरण शेरेकर आणि SNN भागीदारी संस्थेच्या व्यवस्थापक संचालक हेमांग वसू, विशाल वासू, चंद्रकांत लेंभे, परिवहनचे मुख्य व्यवस्थापक रविकिरण शेरेकर यांच्यामध्ये चर्चा झाली. यावेळी कर्मचाऱ्यांना येत्या 2 ते 3 दिवसात वेतन देण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. व्यवस्थापक संचालकांकडून मिळालेल्या आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांनी दुपारी 1 वाजता हा संप मागे घेतला असून परिवहन सेवेची बस पुन्हा रस्त्यावर धावताना दिसली. यावेळी संचालक चंद्रकांत लेंभे यांच्याशी Jagaruk Vasai मार्फत माहिती घेण्यात आली. पाहूयात चंद्रकांत लेंभे या संदर्भात काय म्हणाले. कामगारांनी जो संप पुकारला त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कामगारांनी जो आज संप पुकारला याची पूर्वसूचना आम्हालाही नव्हती, महानगरपालिकेला नव्हती आणि अचानक सकाळी 4:30ची जी पहिली फेरी आहे त्यावेळेस आम्हाला समजतंय की कामगारांनी आज संप केला म्हणून. म्हणजे आम्हाला ही अपेक्षा पण नव्हती की कामगार या, कारण गेली 4.5 वर्ष आज आम्ही परिवहन सेवा चालवतोय सुरक्षितपणे, अगदी वेळेवर यांचे पगार, कारण 4.5 वर्षामध्ये आज तागायत आम्ही यांचे पगार जे आम्ही 10 तारखेला देणं लागतो आम्ही यांना 7 तारखेला देतोय आणि प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना 7 तारखेला जर रविवार आलाय तर 6 तारखेला आम्ही पेमेंट दिलेलं आहे. पण अचानक काय माहिती का, मध्ये जरा एक या 2-3 महिन्यामध्ये काही GR वगैरे आले फेब्रुवारीमध्ये, त्याच्यामुळे अचानक जो पैशाचं जे आम्ही देणे लागतो त्याच्यामध्ये GR यांचे पगार 3-3.5 हजाराने एकदम वाढले. त्यामुळे आणि कसं होतंय की जे आमचं कलेक्शन येत होतं त्याच्यात पण बरेचशा काही गोष्टींमुळे डिझेल वाढ आहे म्हणा, कारण 5-4.5 वर्षामध्ये जी डिझेल वाढ हाईक झालेली आहे त्यामुळे आम्ही पण ही तोट्यातच चालवतो आहे. तरी पण आम्ही आज 4.5 वर्षामध्ये ह्यांचा कुठल्याही ESIC असू द्या, PF असू द्या किंवा गव्हर्नमेंटचा टॅक्स जरी असला तरी आम्ही पूर्णपणे आज भरलेला आहे. आम्ही कोणाचंही देणे बाकी नाही. पण या 2-3 महिन्यामध्ये आम्हाला जो प्रॉब्लेम आला आहे ना, तो काही जे वाढीव जो GR आला त्याच्यामुळे लोकांना आम्ही त्यांना आणि ह्यावेळेस पण ह्या महिन्यामध्ये सणसूद असल्यामुळे आम्ही त्यांचा पूर्ण पगार थांबवलेला आहे. त्यांना आम्ही सांगितले की आम्ही सोमवार ते मंगळवार तुमची पूर्तता करू.
आणि शुक्रवारी आम्ही त्यांना एक ॲडव्हान्स म्हणून 3000 रुपये दिले की सणसुद्धा असल्यामुळे. पण काही पूर्वसूचना न देता आज त्यांनी आमचा स्ट्राईक केला आणि सगळी परिवहन सेवा ठप्प केलेली आहे.
महापालिकेची परिवहन सेवा ही नेहमीच तोट्यात जाते असं नेहमी आपणामार्फत म्हणजे ठेकेदारांमार्फत सांगण्यात आलं. त्याबाबत आता सध्याची वस्तुस्थिती काय आहे नेमकी?
महानगरपालिकेच्याकडनं जसं तोट्यात जातं असं म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की ज्यापासून आमचा ॲग्रीमेंट झालेला आहे त्यावेळेस जी लोकांचे पगार होते ते पगार 12,000 रुपये होते. आज त्यांचाच पगार जवळजवळ 22-23 हजाराच्या पुढे गेलेला आहे. त्यावेळेस जे डिझेलची भाव होता आणि आजच्या डिझेलच्या भावामध्ये जवळजवळ 20 ते 22 रुपयाचा फरक पडलेला आहे. आणि जे येणारं कलेक्शन आहे हे आमचं कमी होत चाललं आहे आणि खर्चात वाढ होत चाललेली आहे. कारण गव्हर्नमेंटने जे युरो 6 ह्या गाड्या ज्या काढलेल्या आहेत, अगोदरच्या गाड्यांमध्ये मेंटेनन्स आणि आताच्या मेंटेनन्समध्ये खूप फरक आहे. आणि ह्या गाड्या आम्ही आता वापरत असल्यामुळे आम्हाला कळतंय की बराचसा मेंटेनन्स प्रमाणे ह्या आम्हाला जे कलेक्शन येत आहे त्याच्यातून आम्ही हे भागवू शकत नाही. आणि मध्येच जो आता GR जो आला त्याच्यामुळे 3,500 ते 4,000 रुपये आम्ही जो यांना जो पगार देतोय तो मिनिमम वेजच्या हिशोबाने देतो. आणि हे अचानक वाढ झाल्यामुळे आम्हाला जी देणी आहे हे अचानकपणे एकदम वरती गेल्यामुळे हे थोडंसं, आणि त्यातून पण आम्ही ह्या 4.5, जसं मी मागे सांगितलं की आतापर्यंत आम्ही ह्यांचे कधीही 7 तारीख आम्ही चुकवून दिली नाही. आम्ही आताही बी प्रयत्नशील होतो, पण ह्यांनी अचानकपणे असं करायला नाही पाहिजे होतं, एवढंच मी सांगेन.
आता हा संप मागे घेण्यात आलेला आहे, यावर काय तोडगा निघाला?
यावेळेस आमचे आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब पण आले होते, समोर चर्चा केली आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुमचं एक म्हणजे त्यांना म्हणलं तुम्ही चर्चा करा की आमच्याकडनं आम्ही आतापर्यंत तुमचं कधीही देणं आम्ही थांबवलेलं नाही कुठल्याही बाबतीत. आणि मी प्रत्येक कामगारांना आम्ही चॅलेंज करतो की तुम्ही स्वतःहून बघा तुमचा PF जमा होतोय का ESI, आम्ही वेळेवरती भरणा करतोय. पण ह्या काही थोड्या अडचणीमुळे आज जर तुम्हाला झालेलं आहे, आम्ही एक 2-3 दिवसात तुमची ते जो काय पगार आहे आणि नवीन आपले आयुक्त आले त्यामुळे काही तिकडची देणी येणी बाकी आहे, ते पण आम्हाला आल्यानंतर आम्ही पुढच्या महिन्यापासून असं होणार नाहीये, पण आता एक 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही तुमच्या पगाराची पूर्तता करू.
धन्यवाद.